नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अखेर ट्रम्प यांनी एक कबुली दिलेली आहे की मोदींना हलवणं सोपं नाही. याचाच अर्थ आधी मुळात त्यांनी काय ट्विट केले ते बघूया. हा एक छोटासा व्हिडिओ आहे, फार काळ तुमचा घेणार नाहीये. ट्रम्प यांनी मोदींची स्तुती करत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांची सिग्नेचर स्टाईल म्हणतो तशा ह्याच्यामध्ये, आणि त्यांनी म्हटलंय, every single year there is a new leader in India, but my friend Modi has been there now for a long time. Modi is a great man, Donald Trump. त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं की भारतामध्ये दरवर्षी कोणी ना कोणीतरी नवा पुढारी जन्माला येत असतो, परंतु मोदींचं तसं नाही. मोदी स्थिर आहेत आणि बराच काळ ते पंतप्रधान म्हणून त्या सत्तेवरती आहेत. त्याच्या अगोदरचा एकंदरीतच त्यांची जी राजकीय कारकीर्द आहे त्याच्याकडे डोनाल्ड ट्रम्प यांचं लक्ष गेलेलं दिसतं. आणि ही एक प्रकारची कबुली आहे असं मी का म्हणतो, ह्याची जाणीव ट्रम्पना नव्हती का? मला नाही वाटत. त्यांना त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये मोदी होते, ओबामांच्या काळामध्ये मोदी होते, या सगळ्या गोष्टी काही त्यांच्यापासून लपून राहिलेल्या नाहीयेत. पण तरी देखील कुठेतरी एक त्यांच्या टीमनी ठरवलेलं असेल म्हणा किंवा परिस्थितीचं मानेवर असलेलं जोखड असेल म्हणा, त्याच्यामधून भारताला त्याचे हात पिरगळण्याचा प्रयत्न झाला, मोदींना सत्तेतून हलवण्याचा प्रयत्न झाला, हकालपट्टी करण्याचा प्रयत्न झाला, उचलबांगडी होऊ शकली नाही. या सगळ्याची कबुली एक प्रकारे तुम्हाला या ट्विटमध्ये ट्रम्पनी दिलेली दिसते. He has been there for a long time now. बरोबर आहे, he has been there for a long time नाही Trump Saheb, he is going to be there for a very long time henceforth, in spite of you and your team. तुमच्या टीमनी कितीही प्रयत्न केले तरी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भविष्यात सुद्धा तिथेच राहणार आहेत, इफेक्टिव्ह राहणार आहेत, परिणामकारक राहणार आहेत. आणि त्यांना तुम्हाला वाटतं म्हणून त्यांना सत्तेवरून खाली खेचता येतं या भ्रमातून तुम्ही बाहेर पडलात, ह्याच्यासाठी तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. अभिनंदन करा, कारण ते असे हलणार नाही. ज्या वेळेला भारतीय जनतेचा भ्रमनिरास झाला, त्यांच्या हातून जर का अशी काही चूक झाली की ज्यातून जनतेचा विश्वास मोदींनी गमावला, तर हे होऊ शकतं. पण तुम्ही जे प्रयत्न करता आहात, राहुल गांधीला हाताशी धर, कसले तरी भारत जोडो यात्रा कर, संविधान बचाव कर, व्होट चोर व्होट चोर, राफेल चोर, माफी वीर, जे काय सगळे तुमची कॅम्पेन्स चालली, त्या कॅम्पेन्सनी ती सगळी चहाच्या पेल्यातली वादळं ठरलेली आहे. त्याच्या पलीकडे नाही गेले. ते जे अत्यंत इलाइट ज्याला आम्ही म्हणतो ना, उच्च भ्रू समाजामध्ये एका टेबलवर बसायचं आणि ते काही चहा पित नाहीत, आम्हाला माहिती आहे ते काय पितात, तर ते पित असताना त्यांना जी काही चर्चा करायची असते त्याच्यासाठी तुम्ही पॉइंट्स पुरवलेले आहेत, त्याच्यासाठी तुम्ही मुद्दे पुरवलेले आहेत, नवे नवीन विषय पुरवलेले आहेत, पण त्याच्यामुळे सामान्य जनता इथली बधत नाही. हे तुमच्या <laughs> मेंदूमध्ये कोरून ठेवा, बिंदून ठेवा. मोदींना हलवणं शक्य नाही. Work with him. आणि मोदींनी कधीच असं म्हटलेलं नाहीये की आम्ही अमेरिकेसोबत चर्चा करायला तयार नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी एक बायफर्केशन केलेलं आहे, ते म्हणजे एखाद्या देशाशी असायचे ते आर्थिक संबंध आणि त्याच्याशी असायचे ते राजकीय संबंध ह्याच्या आणि संरक्षण विषयक संबंध ह्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे बायफर्केशन केलेलं आहे. आणि हे बायफर्केशन हे केवळ अमेरिकेच्या बाबतीत नाहीये, ते रशियाच्या बाबतीतही आहे, ते चीनच्या बाबतीतही आहे आणि त्या जगामधल्या उर्वरित सगळे देशांच्या बाबतीमध्ये आहे. ही गोष्ट जर का तुमच्या चाणाक्ष नजरेतून सुटली असेल तर त्याचे तोटे तुम्हाला भोगायचे आहेत, त्यांना नाही भोगायचे. ते त्यांच्या मार्गाने सरळ चाललेले आहेत. तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला गेला की साधा व्यापार आहे, मी त्यांना स्वस्तात तेल देतो म्हणून ते माझ्याकडून तेल खरेदी करतात, तुम्ही त्या भावात द्या, ते तुमच्याकडून तेल खरेदी करतील, असं तुम्हाला कोणी सांगायला लागतं? अमेरिकेबाहेरचा पुतीन तुम्हाला सांगतोय की बाबा हे कमर्शियल डील आहे, it has nothing to do with any politics, it has nothing to do with Ukraine war. पण तुमच्या टीमला रस आहे की त्या दोन गोष्टी एकत्र आणून त्याला पीळ द्यायचा. पहिल्या दिवसापासून मोदींनी क्लिअर केलेलं आहे की भारत आणि अमेरिका ह्यांच्यामध्ये जे आयात निर्यात व्यापार आहे त्याच्यामध्ये एक मोठा भाग म्हणजे भारताची निर्यात जास्त आहे आणि आयात कमी आहे, ही बाब आम्ही अगदी एप्रिल मे महिन्यापासून मान्य केलेली आहे आणि ही गॅप भरून काढायला भारत तयार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ती गॅप भरून काढायची असेल तर आम्ही तुमच्याकडून तेल खरेदी करतो हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. पण ह्याच्यात तुम्हाला कशात रस नव्हता. तुम्हाला रस कशात होता की त्यांनी रशियाकडून तेल थांबवायचं, आणि रशियाकडून तेल थांबवायचं म्हणजे आपली अर्थव्यवस्था जी आहे ती गाड्याखाली लोटून द्यायची. इथल्या लोकांना इतका अपरिमित आर्थिक नुकसान होईल की ते मोदीला पंतप्रधान पदावरून हटवतील, हा अजेंडा घेऊन जर का तुम्ही ट्रेड डील करणार असाल तर ते ट्रेड डील होणार नाही. तुमच्या शेतकऱ्यांचं जे काय नुकसान आहे ते नुकसान भारतीय शेतकऱ्याच्या खात्यावर घालायचं, हे जर का ट्रेड डील असेल तर ते होणार नाही, हे पहिल्यापासून सांगितलं गेलं. 6 महिने असेच वाया गेले, त्याच्यातून निष्पन्न काही झालं नाही. ठीक आहे, आता तरी वास्तवाचं भान आलं, पाय जमिनीला लागले असं म्हणू शकतो आपण अजून.
निदान ट्रेड डील होईपर्यंत तरी जमिनीला पाय लागलेत म्हणूया, त्याच्यानंतर काय होईल माहिती नाही. असं म्हणतायत सगळेजण की नोव्हेंबर मधला एक कोर्टाचा निर्णय आला की त्याच्यानंतर झपाट्याने पावलं उचलली जातील आणि हे सगळं प्रकरण जे आहे तात्पुरतं, परत एकदा मी म्हणते की त्या शाई वाळेपर्यंत ते आहे, त्याच्यानंतर त्याची परत शाश्वती नाही. आणि ही जी अशाश्वती आहे, शाश्वत अवस्था आहे, ती त्यांनी ओढवून आणलेली आहे, आमच्याकडून नाही. आम्ही पहिल्यापासून जे बोलतोय त्याच्यावरच सह्या करायला आज सुद्धा तयार झालेले आहे. आमच्या भूमिकेमध्ये काही फरक पडलेला नाही. पण ही जी कबुली आली ती महत्वाची आहे. आणि ही ते जे सोरोस गँगचे जे लोक आहेत आणि जे कोणी <clears throat> Rahul गांधींना परदेशामधून मदत करतायत त्यांच्यासाठी हे झणझणीत अंजन आहे. ट्रम्प काय सांगतायत त्याचा विचार करा आणि त्याच्यानंतर आपल्या देशांतर्गत राजकारणाची दिशा ठरवा, असं ट्रम्प तुम्हाला सांगतायत. पण ट्रम्पने सांगून उपयोग नाही, कारण ट्रम्प जोपर्यंत मोदीला माफीवीर म्हणत नाही तोपर्यंत ह्यांचे डोळे उघडणार नाही. ट्रम्पचे डोळे उघडायला 6 महिने लागले, ह्यांचे डोळे अजून 12-13 वर्ष झाली तरी उघडत नाहीयेत. कधी ना कधीतरी पाय जमिनीला त्यांचे पण लागणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. पुन्हा एकदा दिवाळीच्या तुमच्या सर्व परिवारासाठी शुभेच्छा. धन्यवाद.